बेडग येथील सर्व डॉक्टरांच्या वतीने पश्चिम बंगाल येथे प्रशिक्षणार्थी डॉक्टर युवतीवर अमानुष छळ करून हत्या केल्याप्रकरणी बंद पाळण्यात आला. वैद्यकीय सेवा बंद ठेवून सर्वांनी त्या घटनेचा निषेध व्यक्त केला. दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. सर्वत्र वैद्यकीय सेवा बंद असल्याने अनेक रुग्णांना त्याचा फटका बसला. ग्रामीण भागातील अनेकांना याची माहिती नसल्याने मिरजमध्ये जाऊन परत जावे लागले, तर खाजगी डॉक्टरांचा दवाखाना बंद असल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांची गर्दी पाहायला मिळाली.
कोलकाता येथे डॉक्टर तरुणावर झालेल्या अमानुष छळाच्या निषेधार्थ बेडग डॉक्टर असोसिएशन यांच्या वतीने आज सर्व दवाखाने व हॉस्पिटल्स बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
मिळाली. अशी माहिती STN मराठीचे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.